नमस्कार, Yavatmal Express News मध्ये मी ज्योत्स्ना आपलं.
हिवरा संगम येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. महागाव तालुक्यातील हिवरा संगम येथील भीमगडावर महामानव क्रांतीसूर्य बोधिसत्व विश्वरत्न भारतरत्न राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सुरुवातीला प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन आणि हार अर्पण करण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य साहेबराव पाटील कदम, माजी जिल्हा परिषद सदस्य विलासराव भुसारे, मुख्याध्यापक बालाजी घाडगे, मुकुंद पांडे, हिवरा ग्रामपंचायतच्या सरपंच मेघाताई, उपसरपंच शरद पाटील, शिक्षिका आणि आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख वक्त्या शोभा कदम, राजू धोतरकर, रमेश भुसारे, अशोक पाटील, ग्रामपंचायत सदस्य पोलीस पाटील प्रवीण कदम, गिरीश बोरुडकर, सुधाकर जामकर, अशोक भैया जयस्वाल, राजराम ठाकरे, विशाल कदम, राम पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सर्वांच्या आयोजकांकडून पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी शिक्षिका शोभा कदम यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनपटावर मार्गदर्शन केले. युवकांनी बाबासाहेबांचे विचार आचरणात आणावे यासाठी जास्तीत जास्त वाचन करावे असे उपयुक्त मार्गदर्शन केले. अनेक महिला युवतीने सुद्धा यावेळी भीमगीते गायन केले. यावेळी महिला, पुरुष, युवती, युवकांसह समाजबांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी ज्ञानेश्वर कदम, रवी पडणे, राजेश कदम, धम्मपाल हनवते, भिकू हलवते, अविनाश पळघणे, सुशील मुजमुले, संजय कदम, सुभाषराव कदम, समाधान कांबळे यांच्यासह अनेक युवकांनी अथक परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व संचालन नितीन ठाकरे तर आभार प्रदर्शन बापूराव कदम यांनी मानलेत. यवतमाळ एक्सप्रेससाठी संदीप कदम.
भीमराव, तुम्ही जेवा आधी, नंतर मी जेवतो. मग ते परीक्षेला जायचे. परीक्षेतून आल्यावर काय तर एकच भाकर आणि माझे वडील एकच भाकर खाऊन राहिले. मग आंबेडकर त्यांच्या वडिलांना विचारतात की या एका भाकरीने तुमच्या शरीराची पोट भूक भागली का बाबा? तर त्यावेळी पहा, रामजी आंबेडकर कसं उत्तर देतात आपल्या मुलाला, भीमा, ह्या एका भाकरीने माझ्या पोटाची भूक भागणार नाही. तू
हरपून भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान. पावाच्या तुकड्यावरी पाडेल दिस तरी थकला नका मान. सतरमाची बुद्धधमाची मिळालं वरदान. हरपून भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान. हरपून भान जीवाचं करून.